नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पावसाच्या संदर्भातली एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जूनमध्ये हाहाकार माजणार, मान्सून आजपर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडणार, हवामान विभागाचा अंदाज आलेला आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की जूनमध्ये कशाप्रकारे पाऊस होणार आहे आणि सर्व रेकॉर्ड जे आहेत ते कशाप्रकारे तुटणार आहेत आणि हवामान खात्याचा अंदाज नेमका काय आहे, शेतकऱ्यांनी पेरणी करावी की नाही करावी, हे संपूर्ण माहितीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, यंदा जून महिन्यात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सरासरीच्या एकशे आठ टक्के पाऊस पडण्याचा अंदाज आहे. यंदा मान्सून मे महिन्यातच दाखल झाला असून सोळा वर्षानंतर अशी परिस्थिती उद्भवली आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारतात नऊशे चौतीस पॉईंट आठ मिमी पावसाची नोंद झाली होती, तर दोन हजार तेवीसमध्ये तो आठशे वीस मिमी पाऊस झाला होता. हा पाऊस सरासरीपेक्षा चौऱ्याण्णव पॉईंट चार टक्के अधिक झाला होता. संपूर्ण मान्सून हंगामात देशात सत्याऐंशी सेंटीमीटरच्या दीर्घकालीन सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडू शकतो. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव एम रविचंद्रन म्हणाले की या हंगामात मान्सूनच्या भाग गाभा क्षेत्रात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. दीर्घकालीन सरासरीच्या एकशे साठ टक्क्यांहून अधिक पाऊस पडू शकतो. मान्सूनच्या गाभा क्षेत्रात मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, ओडिसा आणि लगतच्या प्रदेशांचा समावेश आहे. या परते या प्रदेशात बहुतेक पाऊस नैऋत्य मान्सून दरम्यान पडतो आणि शेतीसाठी त्यावर मोठ्या प्रमाणात अवलंबून असतो. वायव्य भारतात मान सामान्य मा पाऊस अपेक्षित आहे, तर ईशान्य भारतात सामान्यपेक्षा कमी पाऊस पडू शकतो. I am डीचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा म्हणाले की मध्य आणि दक्षिण भारतात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने सोमवारी सांगितले की नैऋत्य मान्सून सामान्य तारखेच्या सोळा दिवस आधी मुंबईत पोहोचला आहे. एकोणीसशे पन्नास नंतर पहिल्यांदाच इतक्या लवकर दाखल झाला आहे. शनिवारी केरळमध्ये मान्सून दाखल झाला. दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदाच तो भारतीय मुख्य भूमीवर इतक्या लवकर दाखल झाला. त्याच वर्षी दोन हजार तेवीस मे रोजी तो या राज्यात पोहोचला आहे. नैऋत्य मान्सून साधारणपणे एक जूनपर्यंत केरळमध्ये प्रवेश करतो. तो अकरा जूनपर्यंत मुंबईत पोहोचतो आणि आठ जुलैपर्यंत संपूर्ण देश व्यापतो. तर सतरा सप्टेंबरच्या सुमारास वायव्य भारतातून माघारी मान्सूनची सुरुवात होते आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत मान्सूनचं हवामान कोरडं होतं. नैऋत्य मान्सून भारतासाठी इतका खास का आहे याचे पहिलं कारण म्हणजे जून ते सप्टेंबर या कालावधीत होणारा हा मान्सूनचा पाऊस देशातील वार्षिक पावसाच्या सत्तर टक्के वाटा आहे. याचा अर्थ असा की देशाच्या पाण्याच्या गरजा बहुतांशी या पावसाने पूर्ण होतात. भारतातील साठ टक्के शेती जमीन सिंचनासाठी मान्सूनवर अवलंबून आहे. भात, मका, बाजरी, नाचणी आणि तुरहाड ही खरीप पिके नैऋत्य मान्सूनवर अवलंबून असतात.
हवामान खात्याने येत्या काही दिवसांत केरळ, कर्नाटक किनारी, महाराष्ट्र आणि गोव्यातील काही भागात खूप मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. तसेच आज केरळ, कोकण, मुंबई शहरासह मध्य महाराष्ट्रातील घाट क्षेत्रे, कर्नाटकातील किनारी आणि घाट क्षेत्रामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. केरळ आणि महाराष्ट्रात मान्सूनच्या अकाली आगमन आगमनामुळे मोठे नुकसान झाले आहे. मुंबईत मुसळधार पाऊस पडत आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सर्वत्र पाणी आहे. रस्ते, गटारे सर्व काही वाहून गेले आहे. मेट्रो आणि रेल्वे स्थानकांमध्ये ही पाणी शिरले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जो मान्सून आहे तो यावर्षी लवकरच महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे आणि आता याच्यामुळे शेतकऱ्यांपुढे एक प्रश्न निर्माण झालेला आहे की आता शेतीची पेरणी करायची की नाही करायची आणि जर केली तर पुढे हा मान्सून कशाप्रकारे येणार राहणार आहे, पाऊस होणार आहे की नाही आहे, हा देखील प्रश्न उपस्थित केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, येत्या पन्नास वर्षानंतर अशी जी परिस्थिती आहे ते पहिल्यांदाच आता उद्भवलेली आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता तुम्हाला कशा प्रकारे शेती करायची आहे ते आता तुम्हाला ठरवायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.